ज्येष्ठ गौरी स्थापनेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सर्व भक्तांना आई महालक्ष्मी माता सुख समृद्धी भरभराटी देवो, हीच आई लक्ष्मी मातेच्या चरणी प्रार्थना. महाराष्ट्रामध्ये गणेश चतुर्थीच्या काळातच गौरी आवाहन आणि पूजन केले जाते. यालाच महालक्ष्मी उत्सव असेही म्हणतात. भाद्रपद महिन्यात अनुराधा नक्षत्रावर गौरीचे आगमन होते. यावर्षी 2025 ज्येष्ठ गौरीचे आवाहन 31 ऑगस्ट 2025 रोजी होईल. गौरी स्थापना आवाहन 31 ऑगस्ट 2025 रविवारी. या दिवशी अनुराधा नक्षत्रामध्ये सायंकाळी 5 वाजून 25 मिनिटांपर्यंत गौरीचे आगमन होईल. गौरीपूजन 1 सप्टेंबर 2025 सोमवारी ज्येष्ठ नक्षत्रामध्ये गौरीची पूजा केली जाईल. गौरी विसर्जन 2 सप्टेंबर 2025 मंगळवार मूळ नक्षत्रावर रात्री 9 वाजून 50 मिनिटांपर्यंत गौरीचे विसर्जन केले जाईल. जय महालक्ष्मी माता.